हा माझा एकशे एकोणतीसावा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि बघूया विषय काय आहे आजचा. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, व्यक्तिमत्वाचा खरा पाया भाषाच आहे. तर कशी ते आपण बघूया. भाषा ही ऐकून ऐकूनच, बघून, अनुभवून आणि बोलूनच कसदार होते. भाषा ही ऐकून, बघून, अनुभवून आणि बोलून कसदार होते. भाषा ही ताकद आहे. भाषा ही मनुष्याची ताकद आहे. वापरूनच वाढते ती, वापरूनच वाढते. उत्तम भाषा ज्ञान असेल तर व्यक्तिमत्व बहारदार होते. Very good. बघूया पुढे काय. ऐकून, वाचून, बघून नीट समजणे आणि योग्य प्रकारे प्रभावी मांडणी करता येणे हा व्यक्तिमत्वाचा खऱ्या अर्थाने गाभा आहे. काय गाभा आहे. आपल्या मुलांना हे धन कसे देता येईल हे प्रत्येक पालकाने पाहिले पाहिजे. आपल्या मुलांना हे धन कसे देता येईल प्रत्येक पालकाने पाहिले पाहिजे. त्यातूनच आपल्या मुलाचे व्यक्तिमत्व घडते याची जाणीव ठेवणे गरजेचे असते. त्यामुळे मुले वाढताना तसा विचार केला तर मुलांची भाषा सुधारण्यासही मदत होते. मुलांची भाषा सुधारण्यासही मदत होते. पहिल्या वाढदिवसापर्यंत बहुतेक सर्व मुले बडबडीचे आवाज काढतात. Very good. पहिल्या वाढदिवसापर्यंत बहुतेक मुले बडबडीचे आवाज काढायला शिकतात. बर, भाषा कोणतीही असो, मामा, मामा, बाबा, पापा असे आई आणि वडिलांच्या नाते उल्लेखाचे शब्द म्हणू लागतात. छान. पहिला ते दुसरा वाढदिवस या काळात शंभर ते दोनशे शब्द शिकायला, वापरायला शिकतात. आणि दुसऱ्या वाढदिवसानंतर दिवसागणिक पाच ते दहा शब्द शिकू लागतात लहान मुले. पाचव्या वाढदिवसापर्यंत अक्षरशः शेकडो शब्द समजू शकतात. Very good. ज्या मुलांना पहिल्या पाच सात वर्षात भाषा नीट शिकायला मिळत नाही त्यांना जन्मभर भाषा हे अंग कमजोर राहते. ठिकाणी भाषा समृद्धीचा थेट संबंध आनंद आणि श्रीमंत याच्याशी लावला आहे.
अनेक ठिकाणी भाषा समृद्धीचा थेट संबंध आनंद आणि श्रीमंती याच्याशी लावला आहे. भाषा हे ऐकून बघून ऐकून बघून अनुभव आणि बोलून कसदार होते. भाषा ही ताकद आहे, वापरूनच ती वाढते. त्यासाठी बाळासमोर भरपूर बडबड करणे, मजेदार गाणी गाणे, हातवारे करून अभिनयासहित म्हणणे, अशा गोष्टी सांगणे. रोजच्या अनुभवाच्या तीन तीन चार वाक्याच्या गोष्टीत बांधून देणे. रोजच्या अनुभवांना तीन चार वाक्याच्या गोष्टीत बांधून देणे हे करावे लागते. प्रत्यक्ष समोर असलेल्या जिवंत व्यक्तीसमोर भाषा शिकली जाते. जेवताना, खेळताना, गंमत बघत, बडबडताना मुलं भाषा शिकतात. त्यामुळे मुलांना भाषेविषयी आत्मीयता निर्माण होते. काय होतं? त्यामुळे मुलांना भाषेविषयी आत्मीयता निर्माण होते. मुले असोत किंवा मोठी माणसे असोत, त्यांना जर उत्तम भाषा ज्ञान असेल तर त्यांचे आत्मविश्वास बहरदार होते. मुले असोत किंवा मोठी माणसे असोत, त्यांना जर उत्तम भाषा ज्ञान असेल तर त्यांचे व्यक्तिमत्व बहरदार होते. हे वेगळे सांगायची गरज नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या व्यक्तिमत्व विकास व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी भाषा ज्ञान आत्मसात करण्यास भर दिला पाहिजे किंवा भर देण्याची गरज आहे. आपली आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती काहीही असो, आपली आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती काहीही असो, भाषा तरी भाषा समृद्धी मुलांना देता आपल्यास त्याच्या जन्मभरच्या सुखाची पायाभरणी आपण केली आहे असे सांगता येईल. काय करता येईल? सामाजिक परिस्थिती काही असली तरी भाषा समृद्धी मुलांना देता देता आल्यास त्याच्या जन्मभराच्या सुखाची पायाभरणी आपण केली असे सांगता येते. हे आपलं कर्तव्य आहे. तरी मित्रांनो, व्यक्तिमत्वाचा खरा विकास हा काय आहे तर पाया आहे. भाषा हीच आहे, हा त्याचा पाया आहे. भाषा भाषेवर संपूर्ण अवलंबून असते आणि त्यावर तुमचं व्यक्तिमत्व उठून आणि खुलून दिसतं आणि बहरदार होतं. तर मित्रांनो, माझ्या काही गोष्टी मी तुम्हाला भाषेबद्दल सांगितलेल्या आहेत. तर माझा व्हिडिओ आता संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.